एस एम बी प्रिपरेशन आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर लातूर डी सी सी बँकेमध्ये जी काही भरती निघलेली मित्रांनो, त्या भरतीसाठी आपण जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत पहा ते या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ खूप आपला I am P असणार आहे. आणि मित्रांनो या भरती संदर्भामध्ये सर्व लागणाऱ्या पी डी एफ तसेच या व्हिडिओची पी डी एफ आणि मित्रांनो हॉल तिकीट संदर्भामध्ये अपडेट तसेच लातूर डी सी सी बँकेविषयी जे काही महत्त्वाचे प्रश्न होत असतील हे सगळे प्रश्नांची पी डी एफ आपण एक व्हॉट्सअप ग्रुप केलेला आहे बघा स्पेशल Latur D C C bank Bharti दोन हजार सव्वीस, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो, त्या ग्रुपवर तुम्ही नक्की जॉईन व्हा. त्या ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली पहा, त्यामुळे तो ग्रुप तुम्ही सर्वात पहिल्यांदा जाऊन जॉईन करून ठेवा. मित्रांनो सगळी अपडेट तुम्हाला त्या ग्रुपवरती मिळणार आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्स कसा ओपन करायचा, जे काय आपल्या व्हिडिओचं टायटल किंवा जे काही नाव दिसतंय त्यावर क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल आणि त्या ठिकाणी क्लिक करून तो ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करून ठेवा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला कोणतीच अडचण येणार नाही. चला आता आपण या, या ठिकाणी प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न खूप I am P असणार आहे, फक्त पहिल्यांदा जाऊन तो ग्रुप जॉईन करा. पहिला प्रश्न मित्रांनो, लातूर जिल्ह्याचं म्हणजे जे काय आपला लातूर जिल्हा आहे या लातूर जिल्ह्याचं मुख्य ठिकाण टिंबटिंब होय. अतिशय I am P प्रश्न आहे मित्रांनो, त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर सर्वांनी काय करायचं याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं. बघा तुम्हाला तीन सेकंद या ठिकाणी वेळ मिळणार आहे, तीन सेकंदामध्ये तुम्हाला उत्तर टाईप करायचं आहे पहा. तर सांगा पटकन. तर आपल्या सर्वांना माहिती आहे पहा लातूर जिल्ह्याचं मुख्य ठिकाण कोणतं असणार आहे, ऑप्शन क्रमांक एक लातूरचं असणार आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये टोटल तालुके किती आहेत? लातूर जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत? चला द्या उत्तर, आपल्याला या ठिकाणी तीन सेकंद मिळणार आहे. तर मित्रांनो लातूर जिल्ह्यामध्ये एकूण टोटल दहा तालुके आहेत पहा. किती? दहा तालुके. पुढचा प्रश्न आहे पहा, लातूर जिल्ह्याचा आता सगळ्यांना आपला प्रश्न आपल्या जिल्ह्याचं क्षेत्रफळ किती हे माहीत असलं पाहिजे. तर लातूर जिल्ह्याचं एकूण क्षेत्रफळ हे किती चौरस किलोमीटर आहे? द्या उत्तर. Very good. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार सात हजार एकशे सत्तावन्न चौरस किलोमीटर हे आपलं लातूर जिल्ह्याचं क्षेत्रफळ आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, टिंबटिंबला आता बघा या ठिकाणी उस्मानाबाद जिल्ह्याचं या ठिकाणी नवीन नामकरण झालंय धाराशिव, समजलं धाराशिव. तर बघा उस्माना टिंबटिंबला धाराशिव जिल्ह्याचं विभाजन होऊन लातूर जिल्ह्याची निर्मिती झाली. या ठिकाणी विचारलं आपल्याला कोणत्या साली झाली, तर एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये मित्रांनो आपलं या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. लातूर जिल्ह्या लातूर जिल्ह्याने राज्याच्या भौगोलिक क्षेत्राच्या किती टक्के भाग हा व्यापलेला आहे पहा. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. चला द्या उत्तर की लातूर जिल्ह्याने राज्याच्या भौगोलिक क्षेत्राच्या किती टक्के भाग व्यापलेला आहे. तर मित्रांनो दोन पॉईंट तेहतीस टक्के, लक्षात ठेवा दोन पॉईंट तेहतीस टक्के हे याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्राकृतिक रचनेनुसार लातूर जिल्ह्याचं टिंबटिंब प्रमुख विभाग पडतात. चला द्या उत्तर.
तर किती बघा, दोन प्रमुख या ठिकाणी विभाग पडतात. किती? दोन. चला प्रश्न क्रमांक सात आहे मित्रांनो, सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे कमेंट बॉक्समध्ये. लातूर जिल्ह्यामध्ये कोणत्या डोंगर आहेत? लातूर जिल्ह्यामध्ये कोणते डोंगर आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक बालाघाट, लक्षात ठेवायचं आपल्याला, बालाघाट हे याचं योग्य उत्तर आहे पहा. लातूर डी सी सी बँकेसाठी तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक खास पी डी एफ आपण बनवलेली पहा, योग्य डायरेक्शनने अभ्यास करण्यासाठी. यामध्ये एकूण बघा दहा हजार प्रश्न असणार आहे. यामध्ये सर्व विषय आपण कव्हर केलेले बघा, संगणक असेल, सहकार असेल, जवळजवळ सगळे टॉपिक कव्हर केलेले आहेत मित्रांनो. ही पी डी एफ तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवरती मिळणार आहे. तुम्हाला काय करायचं मित्रांनो, तीनशे नव्याण्णव रुपये या ठिकाणी आपल्याला फोनपे गुगल पे करायचे पहा. तीनशे नव्याण्णव रुपये. जो काय आपला नंबर आहे पहा त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय. जो काय क्यू आर कोड आहे हा सुद्धा स्कॅन करून तुम्ही पेमेंट पाठवू शकता आणि त्याचा स्क्रीनशॉट त्याच नंबरवर तुम्हाला सेंड करायचा आहे. तुम्हाला बघा ही पी डी एफ तुमच्या पेमेंट झाल्यानंतर एका मिनिटामध्ये पाठवली जाईल. त्यामुळे बघा ज्यांना कोणाला खरंच पी डी एफ घ्यायची असेल, जे खरंच सिरियसली अभ्यास करत असेल किंवा ज्यांना खरोखर वाटत असेल आपलं या ठिकाणी काम हवा, तर लवकरात लवकर अभ्यासाला लागा पहा. ही प्रोसेस फार फास्ट असते पहा. तुमचे कधी हॉल तिकीट येतील आणि कधी पेपर चालू होतील हे सुद्धा तुम्हाला समजणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी पी डी एफ घ्यायची पहा. तीनशे नव्याण्णव रुपये आपल्याला काय करायचं आहे, पेमेंट करायचं आहे. यामध्ये तुम्हाला सगळे विषय मिळणार आहेत. तर मित्रांनो कमी वेळेमध्ये अभ्यास करण्यासाठी आपण ही पी डी एफ लॉन्च केली पहा. कमी वेळेमध्ये तुम्हाला सगळं काही मिळणार आहे पहा आणि चांगला योग्य डायरेक्शनने अभ्यास तुमचा होणार आहे पहा. तीनशे नव्याण्णव रुपये जो काही नंबर दिलेला आहे त्याला तुम्ही फोनपे गुगल पे करा आणि त्याच व्हॉट्सअप नंबरला तुम्हाला त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सर्व पी डी एफ पाठवून देईल पहा. जास्त काही सांगत नाही, लवकरात लवकर घेऊन टाका, वेळ फार कमी आहे. घाट. नेक्स्ट आहे पहा, मांजरा ही नदी, काय प्रश्न आहे पहा, मांजरा ही नदी बीड जिल्ह्यामध्ये उगम पावते व टिंबटिंब या तालुक्यातून वाहते. अतिशय I am P प्रश्न आहे मित्रांनो, द्या उत्तर. तर मित्रांनो लातूर आणि निलंगा, बरोबर. मांजरा नदी बीड जिल्ह्यात उगम पावते आणि निलंगा तालुक्यातून वाहते पहा, लातूर आणि निलंगा. नऊ नंबरचा प्रश्न आहे पहा, टिंबटिंब ही नदी लातूर जिल्ह्यामध्ये उगम पावते. आता आपल्या जिल्ह्यामध्ये उगम पावणारी नदी कोणती आहे सांगा पटकन. तर तारवाजा, लक्षात ठेवा बघा, तारवाजा. टिंबटिंब ही मांजरा नदीची उपनदी होय. टिंबटिंब ही मांजरा नदीची उपनदी आहे. तो ऑप्शन क्रमांक तीन तावराजा, लक्षात ठेवायचं आहे तावराजा. नेक्स्ट आहे मित्रांनो, टिंबटिंब ही नदी उस्मानाबाद जिल्ह्यातील वाशी तालुक्यात उगम पावते. आता उस्मानाबादचं नवीन नाव आहे धाराशिव, सांगा पटकन. तेरणा, ऑप्शन क्रमांक एक तेरणा हे आपलं योग्य उत्तर आहे पहा. प्रश्न क्रमांक बारा आहे, मांजरा, तावराजा आणि तेरणा या सर्व नद्या पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहतात, यावरून पठाराचा उतार कसा आहे, म्हणजे पठाराचा उतार कोणत्या साईडला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक मित्रांनो पूर्वेकडे हे याचं योग्य उत्तर आहे. कुठे आहे पहा, पूर्वेकडे आपलं योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट आहे पहा, लातूर जिल्ह्याचा भाग, काय प्रश्न आहे, लातूर जिल्ह्याचा भाग हा डोंगराळ पठारी असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये हवामान टिंबटिंब असतं.
तर मित्रांनो कसं असतं? सौम्य आणि कोरडं असतं. पहा ऑप्शन क्रमांक तीन सौम्य आणि कोरडं असतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, लातूर जिल्ह्याची वने टिंबटिंब आहेत. लातूर जिल्ह्याची वने टिंबटिंब आहे. तर मित्रांनो कमी बघा, लातूर जिल्ह्यामध्ये वनक्षेत्र कमी, सर्वात जास्त कुठे आहेत? गडचिरोलीला आहेत. लातूर जिल्ह्यासाठी पठारी भागामध्ये डोंगर उतारावर काय आढळतं? तर डोंगर उतारावर आपल्याला काय पाहायला मिळतं? गवत पाहायला मिळतं बा. प्रश्न क्रमांक सोळा आहे पहा, टिंबटिंब तालुक्यामध्ये मन्याड या नदीवर धरण आहे. तर सांगा पटकन. तर अहमदपूर, ऑप्शन क्रमांक दोन अहमदपूर तालुक्यामध्ये मन्याड या नदीवर काय पहा धरण आहे. टिंबटिंब तालुक्यामध्ये तिरू या नदीवरती धरण आहे. सांगा पटकन. तर ऑप्शन क्रमांक तीन मित्रांनो जळकोट, ऑप्शन क्रमांक तीन जळकोट. टिंबटिंब येथे धरण आहे. आता कोणत्या ठिकाणी धरण आहे? तर यापैकी सर्व मित्रांनो लक्षात ठेवा, वटी, मसलगा, साकोळ आणि देवर देव देवर्जन यापैकी सर्व याचे योग्य उत्तर आहे पहा. उस्मानाबाद म्हणजे धाराशिव जिल्ह्यातील मांजरा व तेरणा धरणांच्या पाण्याचाही उपयोग कोणत्या जिल्ह्यास होतो? तर लातूर जिल्ह्याला मित्रांनो याचा उपयोग होतो. कोणत्या? लातूर जिल्ह्याला. पुढचा प्रश्न मित्रांनो, टिंबटिंब या नदीवर काही ठिकाणी उपसा सिंचनाची सोय आहे. तर कोणत्या ठिकाणी पहा? तावरजा, मांजरा, तेरणा म्हणजे ऑप्शन क्रमांक चार मित्रांनो यापैकी सर्व हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, यापैकी सर्व. नेक्स्ट मित्रांनो, टिंबटिंबचं सिद्धेश्वर मंदिर प्रसिद्ध आहे. टिंबटिंबचं सिद्धेश्वर मंदिर प्रसिद्ध आहे. तर लातूरचं ऑप्शन क्रमांक दोन लातूरचं काय मित्रांनो सिद्धेश्वर मंदिर काय प्रसिद्ध आहे. नेक्स्ट मित्रांनो, टिंबटिंब येथे हजरत सुरतशाह वली दर्गा आहे. तर कोणत्या ठिकाणी आहे? तर लातूर या ठिकाणीच मित्रांनो हजरत सुरतशाह वली दर्गा आहे. टिंबटिंब येथील जैनांचं पार्श्व मंदिर आणि जैन मुनींची समाधी प्रसिद्ध आहे. तर कोणत्या ठिकाणी आहे मित्रांनो? तर लातूरमध्येच आपल्याला पाहायला मिळते. कुठं? लातूर शहरामध्ये. टिंबटिंब येथील अष्टविनायक मंदिर प्रेक्षणीय आहे. तर कोणत्या ठिकाणचं प्रेक्षणीय आहे? तर लातूर या ठिकाणामधलंच अष्टविनायक मंदिर प्रेक्षणीय आहे. नेक्स्ट काय आहे मित्रांनो की टिंबटिंब या ठिकाणी ऐतिहासिक किल्ला असून यामध्ये उदयगिरी या संत पुरुषाची समाधी आहे. तर उदगीर ऑप्शन क्रमांक तीन उदगीर आपलं योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट आहे पहा, टिंबटिंब येथील वळू भारतामध्ये प्रसिद्ध आहे. तर कुठं कोणता वळू? देवणी, ऑप्शन क्रमांक तीन देवणी येथील वळू भारतामध्ये प्रसिद्ध आहे पहा. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, टिंबटिंब हे तालुक्याचं ठिकाण असून येथे रेणुका देवीचं मंदिर आहे. तो ऑप्शन क्रमांक तीन रेणापूर, मित्रांनो लक्षात ठेवायचं आपला रेणापूर हे आपलं योग्य उत्तर आहे पहा. संत कवी जीवनदास हे येथील रहिवासी होते. काय प्रश्न आहे? संत कवी जीवनदास हे कोणत्या ठिकाणामधील रहिवासी होते? तर ऑप्शन क्रमांक एक औसा, लक्षात ठेवा मित्रांनो औसा हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. नेक्स्ट आहे पहा, टिंबटिंब हे गाव तेरणा नदीकाठी असून येथे नाग संप्रदाय गणेशनाथ समाधी आहे.
तर उजनी मित्रांनो, उजनी हे गाव तेरणा नदीकाठी असून या ठिकाणी नाथ संप्रदाय गणेशनाथ यांची समाधी आहे. पहा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार करून लिहून ठेवा. पुढचा प्रश्न पहा, टिंबटिंब या ठिकाणी एकोणीसशे त्र्याण्णवला मोठा भूकंप झाला होता. हा प्रश्न लय वेळा विचारलेला आहे पेपरला, तर आपल्या सर्वांचा पाय पाठ पाहिजे पहा. तर लक्षात ठेवा मित्रांनो, किल्लारी या ठिकाणी सर्वात मोठा भूकंप झाला होता त्र्याण्णवमध्ये. पुढचा प्रश्न मित्रांनो, टिंबटिंब हे चाकूर तालुक्यातील गाव असून येथील टेकडीवर अनेक औषधी वनस्पती मिळतात आणि या टेकडीस वडवळ बेट असं म्हणतात. तर बघा काय म्हणतात त्याला, वडवळ बेट असं म्हणतात. पहा, ऑप्शन क्रमांक एकच आपलं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट आहे मित्रांनो, साई नंदनवन हे लातूर जिल्ह्यातील पर्यटन स्थळ कोठे आहे? तर कोणत्या ठिकाणी पहा, चाकूर या ठिकाणी. ऑप्शन क्रमांक एक चाकूर. तर मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे पहा, ती नक्की तुम्ही जॉईन करा. त्या ठिकाणी तुम्हाला या व्हिडिओची पी डी एफ मिळून जाणार आहे. प्रश्न क्रमांक तीन बघा, मी रोज सकाळी पहाटे उठतो आणि एक तास शाळेचा अभ्यास करतो या वाक्याचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. तर या वाक्याचा प्रकार मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन हे कोणतं आहे पहा, संयुक्त वाक्य. लक्षात ठेवायचे पहा आपल्याला संयुक्त वाक्य. पुढचा प्रश्न मित्रांनो, समानार्थी शब्द द्यायचा आपल्याला स्पृहा. लक्षात ठेवायचं बघा, हा जो काही शब्द आहे स्पृहा, याचा या ठिकाणी समानार्थी शब्द द्यायचा आहे. तर याचा समानार्थी शब्द काय मित्रांनो, इच्छा आहे. लक्षात ठेवायचं इच्छा. पुढचा प्रश्न मित्रांनो, अपरिहार्य. अपरिहार्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर लक्षात ठेवायचं बघा परिहार्य. लक्षात ठेवा मित्रांनो, परिहार्य याचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट आहे पहा, त्याने त्याचा फाटलेला शर्ट शिवून टाकला. त्याने त्याचा फाटलेला शर्ट शिवून टाकला या वाक्यातील चुकीचे शब्द आपल्याला या ठिकाणी ओळखायला लावलेत. तर बघा फाटलेला शर्ट, शर्ट बघा शब्द चुकलेला आहे या ठिकाणी, म्हणून या ठिकाणी पहा ऑप्शन्स क्रमांक दोन बघा ताने, शर्ट आणि शिवून हे तीन शब्द या ठिकाणी चुकीचे आहेत. समशेर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. तर समशेर या शब्दाचा समानार्थी शब्द मित्रांनो तलवार. ऑप्शन क्रमांक दोन तलवार. न्यायाधीशांकडून दंड आकारण्यात आला या वाक्याचा काळ आपल्याला ओळखायला लावला आहे. त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार साधा भूतकाळ. लक्षात ठेवा मित्रांनो, काय पाहिजे साधा भूतकाळ आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. प्रतिबिंब या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे पहा. तर प्रतिबिंब या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता होईल? तर ऑप्शन क्रमांक तीन प्रतिमा आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पहा लक्षात ठेवा प्रतिमा.
माझे जन्मठेप आत्मचरित्र कोणाचं आहे? माझे जन्मठेप हे जे काय आत्मचरित्र आहे हे कोणाचं आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन विनायक दामोदर सावरकर यांचं हे आत्मचरित्र आहे. पुढीलपैकी कोणता शब्द द्वंद्व समासातील आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. तर द्वंद्व समासामधील आहे तर राम लक्ष्मण मित्रांनो हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा राम लक्ष्मण. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचं वचन ओळखायचे पहा. या ठिकाणी मुले खाली अंडरलाईन आहे. तर मुले काय मित्रांनो आपल्याला माहिती आहे अनेक वचन आहे. मुले काय आहे? अनेक वचन आहे. रत्नाकर या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर मित्रांनो रत्नाकर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? ऑप्शन क्रमांक चार समुद्र. लक्षात ठेवा मित्रांनो, समुद्र हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. लघु या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे पहा. लघु या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल? तर दीर्घ. लक्षात ठेवा मित्रांनो, लघुचा काय होईल पहा? दीर्घ. विष्णू वामन शिरवाडकर, काय प्रश्न आहे पहा. वि वा शिरवाडकर या साहित्यिकाचं टोपण नाव काय आहे? तर कुसुमाग्रज आपलं या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, कुसुमाग्रज. पुढचा प्रश्न आहे पहा, मेघना आंबा खात आहे या वाक्यातील कर्म आपल्याला ओळखायचं आहे. तर बघा खाणारी कोण आहे? मेघना. हे झालं या ठिकाणी कर्ता, आणि कोण खा कशाला खात आहे? आंब्याला खाते म्हणून झालं या ठिकाणी आंबा कर्म, बरोबर, आंबा हे कर्म झालं. यथावकाश या शब्दाचा समास आपल्याला ओळखायचा आहे. तर मित्रांनो हा कोणता समास आहे? अव्ययभाव समास आहे. पहा यथावकाश हा समास कोणता आहे? अव्ययभाव समास आहे. राजू खेळायला जा या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आज्ञा केली म्हणून हे काय पहा आज्ञार्थी वाक्य आहे. राजू खेळायला जा या वाक्याचा प्रकार कोणता आहे? तर आज्ञार्थी वाक्य आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे पहा, विनय दूध पित आहे या वाक्यातील कर्ता ओळखायचा आहे. विनय दूध पित आहे. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं दूध पिणारा कोण आहे? जर नारा नारीने प्रश्न आपण वाक्यात विचारला तर आपल्याला या ठिकाणी कर्ता मिळतो. मग विनय या ठिकाणी आपल्या या ठिकाणी कर्ता आहे कोण? विनय. रामू लाडू खात असे या वाक्याचा काळ कोणता आहे? तर मित्रांनो रामू लाडू खात असे या वाक्याचा काळ आहे रीतिवाचक भूतकाळ. कोणता आहे पहा? रीतिवाचक भूतकाळ. पंचशील या सामासिक शब्दाचा समास ओळखायचा आहे. पंचशील मित्रांनो हा कोणता समास आहे? द्विगु समास आहे. लक्षात ठेवायचा आपल्याला कोणता समास आहे? द्विगु समास. सारे पोपट उडाले या वाक्याचा प्रयोग ओळखायचा आहे. तर मित्रांनो हे काय पहा अकर्मक कर्तरी वाक्य. लक्षात ठेवायचं आहे अकर्मक कर्तरी वाक्य. लिंबू या शब्दाचं वचन आपल्याला ओळख बदलायचं आहे. लिंबाचं वचन काय होईल पहा? लिंबे, लिंबू लिंबे. किमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल मित्रांनो? तर ऑप्शन क्रमांक दोन कमाल आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा. किमानचा काय होईल पहा? कमाल होईल. उदंड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. उदंड. तर बघा कमी. उदंड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय आहे पहा या ठिकाणी कमी. सून या शब्दाचं वचन आपल्याला बदलायचं आहे. सून.
तर सूनचं काय होईल बघा? सुना. बरोबर, सूनचं काय होईल? सुना. खालील शब्दाचा विग्रह करायचा आहे चहा पाणी. चहा पाणी म्हणजे चहा आणि पाणी व फराळाचे इतर पदार्थ याचं योग्य उत्तर होईल पहा. खाली दिलेल्या शब्दाचा अनेक वचनी शब्द सांगायचा आहे वाडा. तर मित्रांनो वाडाचा काय होईल पहा? वाडे होईल. पुढचा प्रश्न आहे पहा मित्रांनो, खालील शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. देव. देवला समानार्थी शब्द आहे मित्रांनो ईश्वर, भगवंत. ईश्वर भगवंत हे काय मित्रांनो याचे समानार्थी शब्द आहेत. खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. गोड. आता गोडला कडू, ऑप्शन क्रमांक चार कडू. भीमाने बकासुरास मारले वाक्यातील प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी जर पाहिलं तर भावे प्रयोग आहे मित्रांनो, नवीन कर्मणे, तर भावे प्रयोग लक्षात ठेवा आपल्या या ठिकाणी, भावे प्रयोग. पर्यंत आले असाल तर लवकरात लवकर बघा या ठिकाणी तुम्ही फोनपेमध्ये जा, तीनशे नव्याण्णव रुपये पेमेंट करा, मी तुम्हाला सगळ्या पी डी एफ एका मिनिटामध्ये पाठवून देईल पहा. सर्व विषय आपण यामध्ये कव्हर केलेले आहेत आणि मित्रांनो यामध्ये तुम्हाला सगळे विषय मिळणार आहेत पहा, बरोबर एक नाही? झालेले प्रश्नपत्रिका तसेच मित्रांनो जे काही योग्य डायरेक्शनने अभ्यास कमी वेळेमध्ये अभ्यास करण्यासाठी या पी डी एफ आपण तयार केलेले आहेत, त्यामुळे जास्त काही विचार करू नका, लगेच फोनपेमध्ये जा, तीनशे नव्याण्णव रुपये या ठिकाणी तुम्हाला फोनपे गुगल पे करायचे आहेत आणि लवकरात लवकर घेऊन टाका पहा. आत्ता तुमचे हॉल तिकीट येतील आणि लगेच पेपर चालू होतील बघा. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी फास्ट रिव्हिजनसाठी बघा आपण या पी डी एफ बनवलेल्या आहेत पहा. ही संधी सोडू नका, कारण की संधी वारंवार मिळत नसते पहा. संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे आणि लवकरात लवकर मित्रांनो ह्या पी डी एफ घ्या मित्रांनो आणि लवकरात लवकर अभ्यासाला लागा. जो नंबर दिलाय पहा त्या नंबरला पेमेंट करा, जो काही क्यू आर आहे त्याला सुद्धा स्कॅन करू शकता आणि लवकरात लवकर अभ्यास करायला आपल्याला चालू करायचं आहे, कारण की जितका उशीर आपल्याला होईल तितकी रिव्हिजन आपली लेट होणार. त्यामुळे तुम्ही जितक्या लवकर पी डी एफ घेताल तेवढ्या जास्त तुमचे रिव्हिजन होणार आणि रिव्हिजन झाल्यानंतर आपल्याला चांगला स्कोर वाढणार, बरोबर आहे की नाही? त्यामुळे हे गणित सोपं आहे, जितका लवकर तुम्ही घेणार तितक्या जास्त रिव्हिजन होणार. योग्य डायरेक्शनने अभ्यास करण्यासाठी आणि कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण या पी डी एफ तयार केलेल्या आहेत पहा. लवकरात लवकर फोनपे गुगल पेमध्ये जा, जो नंबर दिसतोय त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस या नंबरला पेमेंट करा आणि त्याच नंबरला त्याचा स्क्रीनशॉट पाठवा आणि लवकरात लवकर अभ्यासाला चालू करा.